हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. आजच्या दिवशी तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतील त्या सर्व काही पूर्ण होऊ देत अशी प्रार्थना करून लगेच आजचा छोटा आणि स्वीट व्हिडिओ लगेच सुरू करूया. तर ॲक्च्युली आम्ही निघालेलो आहोत दोघेच आज बाहेर. तर मुलं आहेत घरी, दोघे पण झोपलेले, आरू आणि अंशू. त्यामुळे मग आम्ही निघालो आणि आता दुपारचे वाजलेले आहेत 2. तर आम्ही कुठे निघालेलो आहोत तर जास्त ताणता न खेचता लगेच मी तुम्हाला सांगून टाकते. तर आम्ही निघालेलो आहोत कराडच्या पुढे कोळे गाव आहे कोळ्याला, तर तिथे आम्हाला घ्यायचं आहे. म्हणजे मी ॲक्च्युली आम्ही गावाकडे आलो यात्रा आणि नणंदबाईंचं शेवट नंबरच्या ज्यांच्या लग्नाचे व्लॉग्स तुम्ही पाहिलेत तर त्यांचं आहे डोहाळ जेवण येत्या रविवारी. तर त्यासाठी खरेदीसाठी आम्ही निघालो. तर खरेदी अशी काही नाही जास्त, ती खरेदी नंतर करायची आहे. पण ॲक्च्युली त्यांना saree आणि त्यांच्या मिस्टरांना ड्रेस वगैरे जे काही असतं ते घ्यायचं आहे. तर saree घेण्यासाठी आम्ही गेलो होतो. त्यानंतर पुन्हा पुढे काही शूटच करायला नाही जमलं, त्यामुळे ते राहूनच गेलं. त्यानंतर आज निघालेले आहेत हे पण घरी रिटर्न. तर हे दुसऱ्या दिवशीचा vlog मी कंटिन्यू केला आहे. तर हे निघालेले आहेत बारामतीला रिटर्न. दोन्ही मुलं पाठी लागलेली, दोघेही रडत होते, पण आता पर्याय नाही, कारण आज जाऊन परत आम्हाला 4 दिवसांनी रिटर्न यावं लागणार आहे. दुसरी गोष्ट की गावाकडे कसं असतं, बेबी शॉवर म्हटलं किंवा डोहाळे जेवण की बऱ्याचशा गोष्टींची प्रिपरेशन करावी लागते, त्यासाठी आम्ही इथेच थांबणार आहोत. तर हे गेले, त्याच्यानंतर आम्ही मग पुन्हा मग जी saree आणली होती डोहाळ्या जेवणासाठी त्याचा व्हिडिओ पण शूट करायचा राहून गेला होता, तर त्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. तर ही आहे डोहाळ्या जेवणाची saree. तर डोहाळे जेवण म्हटल्यानंतर ही ग्रीन कलरची saree असते मोस्टली सगळ्यांकडेच. तर अशी न्यू पॅटर्नमध्ये ॲक्च्युली आता आमच्या घरामध्ये इतकासा लाईटचा उजेड वगैरे येत नाही, त्यामुळे थोडंसं तुम्हाला हे दिसत असेल, पण तुम्हाला ऑन the spot कार्यक्रमामध्ये ती छानपैकी गेटअप केल्यानंतर व्यवस्थित पुन्हा पाहायला भेटेल. पण मी जितकं होईल तितकं दाखवते. बघा अशा प्रकारे छान अशी बॉर्डर आहे आणि ग्रीन आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन असून कॉपर कलरची जी आहे त्याच्यावरती कॉपर प्रिंटेड जी प्रिंट आहे ती आहे. तर अशा प्रकारची saree आहे. आणि आता ड्रेस म्हटलं तर काही इतकं हे नसतं, कारण जेंट्सचं जे असतं ते इकडे आमच्या इकडे सगळेजण फॉर्मलच वापरतात. तर ते ड्रेसचे मटेरियल आणलेले आहेत त्यांच्या मिस्टरांसाठी, तर ते त्यांना पोहोच करायचे आहेत, म्हणजे ते त्याचे स्टिच वगैरे करून त्या दिवशी घालण्यासाठी यूज करतील. तर आता ही जी saree आहे तर ही आम्ही इकडेच त्यांची फॉल बिडिंग, त्यानंतर ब्लाऊज वगैरे स्टिच करणार होतो. आता तिकडेच निघालो होतो, त्यासाठी म्हटलं एकदा बघूया कुठे काही फॉल्ट वगैरे आहे की, तर काही नाही, ओके होती saree. तर अशा प्रकारचं ग्रीन आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन होतं डार्क कलरमध्ये, कारण डोहाळे जेवण म्हटलं की एकदम डार्क हिरवीगार saree असते.
तसंच काहीसं आम्ही घेतलं आहे. तर कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडली का नाही, कारण मला तर छान वाटली. आणि कारण की फोटो वगैरे हेवी लुक असतो, त्यामुळे अशा प्रकारच्या साड्या आपण यूज करतो ह्या कार्यक्रमांसाठी. तर आता आम्ही निघालेलो आहोत ही साडी घेऊन ब्लाऊज वगैरे स्टिच करण्यासाठी, टाकण्यासाठी. तर मी सुद्धा माझ्यासाठी एक सिम्पल अशी घेतलेली आहे पार्टीवेअरसारखी साडी. तर आता ती तुम्हाला जेव्हा मी वेअर करेल त्यावेळेस नक्की पाहायला भेटेल. तर मी काही कार्यक्रमाला वेअर करणार नाही, त्यासाठी मी वेगळी आणलेली आहे. पण अशीच आधीमध्ये कधीतरी वेअर करेल त्यावेळेस कळेलच. तर असा होता आजचा एकंदर शॉर्ट आणि स्वीट असा व्हिडिओ. तर कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही आपल्या जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, कारण इथून पुढचे vlog तुम्हाला अंदाज आलाच असेल खूप छान असे येणार आहेत. कारण सगळे डोहाळजेवणाचे प्रिपरेशन, काय काय गोष्टी आम्ही बनवणार आहोत, कोणकोणत्या दुरड्या किंवा कसं कसं काय काय होणार आहे, सगळं काही पाहायला भेटेल इन डिटेल्स. त्यामुळे चॅनलवर शेवटपर्यंत कनेक्टेड राहा. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करावं लागेल, म्हणजे येते व्हिडिओज जे माझे व्लॉग्स पडतील त्याचे तुम्हाला एक्झॅक्ट नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही सर्वात आधी माझे व्हिडिओ पाहू शकाल. तर फायनली बघा अशा प्रकारची आहे साडी. कशी वाटली ते शेवटी एकदा पुन्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर ते काही प्रतिक्रिया तुमच्या कमेंटमध्ये नक्की कळवा जा. तर भेटूया लवकरच उद्याच्या नवीन आणि युनिक vlogमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. भेटू लवकरच.